नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, या आधी मी आमच्या फार्म हाऊसबद्दल बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. तर आज पुन्हा मी आलेले आहे पावसाळ्याच्या सुंदर वातावरणात आमच्या फार्म हाऊसच्या इथे आलेले आहे. हे आमचं फार्म हाऊस, तुम्हाला सांगितलं की आधीच की होमस्टेसाठी आम्ही हे हे यूज करतो. आणि म्हणजे तुम्हाला जर राहायला यायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता राहायला. आणि तुम्हाला मी आमचे रूम्स वगैरे दाखवले, आतमध्ये आहेत ते. तर तीन चार रूम्स आहेत, म्हणजे तुम्ही येऊ शकता इथे राहायला. तर मी आहे ना आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. मस्त किती छान वाटते ना, बघाल बघाल तुम्ही. पण फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल ना तर please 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 channel subscribe करा, कारण आमचं चॅनल सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब महत्त्वाचं आहे.
आणि लाईक करा.
ते कराल तर तुम्हाला आमचे पुढचे पण व्हिडिओज दिसतील म्हणून, आणि तुम्ही कायम आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहाल.
सबस्क्राईब सब सबस्क्राईब महत्वाचं आहे, पण
नाहीतर सबस्क्राईब केलं नाही तर काय होणार, हा व्हिडिओ तुम्ही पाहणार आणि नंतर आम्ही तुम्हाला दिसणार नाहीत.
सबस्क्राईब करा, पण आहे ना, एका सबस्क्राईब सबस्क्राईबच करण्यापेक्षा सबस्क्राईब आणि लाईक पण करा.
आणि <laughs> तर आहे ना, मी तुम्हाला दाखवते, ते लाईक करणारच पण सबस्क्राईब पहिलं पाहिजे ना. तर फ्रेंड्स, आता थोडंसं पाणी कमी आहे पण बघा मस्त झरा,
दोन्ही पण करा, दोन्ही पण करा. अरे कमी आहे, अरे झरा नाही, अगोदर आहे ना पूर्ण वाहून जायला होत.
ओहोळ म्हणतो आम्ही. आणि बघा किती छान वाटतं, जवळून दाखवते मी तुम्हाला.
हे आहे थंय गेलो.
तर बघा, हे डोंगरावरून पाणी येतं आणि हे असं आमच्या जागेतून हा मस्त ओहोळ गेलेला आहे.
ते पान बघ कुठे गेलं.
पाहू शकता मस्त असा आमच्या जागेतून गेलेला ओहोळ. आणि ते सॅम्पल बघा काय करतंय.
होईन लावली येते काय,
हे थांब,
होईन लावली मी त्याला.
बघा किती छान वाटतं, छान छान मस्त.
तर फ्रेंड्स, इतकं छान वाटतं ना इथे, मस्त. म्हणजे आमचं जे फार्म हाऊस आहे ना त्याचं म्हणजे त्याला हे ठरलेलं वरदानच आहे. पण पावसाळी वातावरणात इतकं छान प्रसन्न वाटतं ना, जेव्हा तुम्ही इकडे याल ना तेव्हा तुम्हाला कळेल. म्हणजे कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही इकडे पिकनिक म्हणून येऊ शकता आमच्या घरी फार्म हाऊसमध्ये. हो, मस्त. इथे मी बसले आणि शुभम तिथे खेळतोय. तर आता थोडंसं पाणी कमी आहे, म्हणजे पाऊस जास्त आला ना की इतकं पाणी असतं ना की इथे आपण पाय ठेवतो ना तर असं पाण्याला खूप फोर्स असतो आणि अतिशय मस्त वाटतं. आणि मला कसं माहिती आहे, मी मुंबईहून हा नजारा पाहण्यासाठी येतच असते. म्हणजे हे जर मी नाही ना पाहिलं त्या वर्षी की काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटतं. तर मी आवर्जून येते हा हे निसर्गरम्य वातावरण पाहायला. खरंच तुम्ही पण या नक्की इथे. शुभम बघा काय चालू आहे त्याचं. <laughs> तो तर यामध्ये मस्त, आणि एवढं पाणी असतं ना, जास्त पातळी असते याची, आणि त्याच्यामध्ये मस्त स्विमिंग पण करता येते, इतकं पाणी असतं. पण पाऊस जास्त पाहिजे. आता पाऊस त्या मानाने थोडा कमी झालाय म्हणून थोडासा पाऊस कमी झालाय. फिरूया. बाप रे शुभम, इथे तर पूर्ण तळच झालंय बघ,
अरे हाऊस आहे तो. माहिती नाही मला, स्विमिंग पूल आहे तो, स्विमिंग पूल.
पूर्ण पाणी. बापरे. आणि पूर्ण शेवाळी पण वाढली आहे त्याच्यामध्ये.
माहिती तू स्विमिंग पूल आहे.
हे नको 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 जाऊ नको.
का?
चला Shubham Babu, what you doing? Shubham काय करतो?
जी आहे. ते पहिलं एक रान काढायचं,
दाखव दाखव, हां दाखव,
हे घ्यायचं असं.
हम्म दाखव.
हे छोटंसं झालं. <laughs> हा, ती पानं मोठी मोठी नाही, आत्ताच आलंय ना ते.
अजून मोठं पण करू शकतो मी.
हे मला लहानपणी खूप आवडायचं असं हे करायला. मी असं छान छान त्याची फुलं बनवत बसायचे. मस्त ना? हम्म हम्म हा, छान छान.
आणि टाकायचे आणि हे असं घरात सोडायचं.
हम्म हम्म चल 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 चल.
आपण ना दोन ते पडले होते ना मोठी
कढीपत्त्याची झाडं बघ किती आली आहेत ती.
खोईल लावली.
ही बघ, एक दोन तीन चार, सगळीकडे कढीपत्त्याची झाडं आहेत. ही बघ, हट. ही बघ किती आली आहेत बघ झाडं कढीपत्त्याची. कढीपत्ताच कढीपत्ता.
मासे बघायचे ते मासे मासे बघायचे मासे आहे.
कुठे मासे आहेत?
खोईन टाकायचे मला ती.
कुठे मासे? सावकाशात त्या तारा लागतील. तिकडे मासे पण असतात? आता नसतील,
आता आहेत पण ते दिसत नाही.
दिसत नाहीत. पाणी थोडंसं खदूळ झालंय ना.
खवळे मासे आहेत.
हम्म अच्छा, नाही. आपण खाजण बघूया. खाजणाची काय अवस्था आहे ते आपल्याला पाहायचंय. तिथे पण असं पाणी साचलं असेल काय
कुठे
खाजणमध्ये? खाजणात
ना पूर्ण
हा बघ छोटा नारळ बघ. काय नाही, खाजणामध्ये काय नाही झालंय, थोडंसं पाणी साचलंय.
हळद बघ.
हा, हळद आली, बापरे. अरे मे महिन्यामध्ये हे हळदीचे फक्त कांदे होते लावलेले, व्हिडिओमध्ये दिसत होते. कधी माहिती आहे? मेच्या एंडिंगला. म्हणजे मी तुला सांगू हे कधी लावले आहे आम्ही, मेच्या सव्वीस सत्तावीस तारीखला. आणि आता आज तारीख आहे, म्हणजे एक महिना पण नाही झाला. आज तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस.
आठच सात आठ सात आठ
आणि हे आम्ही मेच्या एंडिंगला लावलेले हळदीची हे कांदे लावले होते. पाहू शकता कसे मस्त आले आहेत रोपं.
हे महिना झाला जून.
जायफळचं झाड, दालचिनीचं, हे बघ, दा जायफळ नाही दालचिनी.
<laughs>
हम्म. बाबू, तुला माहिती आहे का हे ना, हे याला काय म्हणतात ते मसाला किती छान वास येतो.
हम्म.
वेलची म्हणजे वेलचीची ही पानं आहेत, आपण फोडणीला वगैरे टाकताना नाही का टाकतो, काय म्हणतात जा काहीतरी म्हणतात या पानांना नाव आहे, तेजपत्ता, तेजपत्ता. आणि म्हणजे हा सुकला ना की असा ब्राऊन कलर होतो त्याचा. आणि आत्ताच एवढा स्मेल छान होतोय, येतोय मस्त. आणि हे ना हे दालचिनी आहे, दालचिनी. आणि हे आता आपण पाहिलं ना तसं दालचिनीचा स्मेल येतो. आता ती दालचिनी कशी काढतात मला माहिती नाही, काहीतरी त्याचं खोड असं कापून त्याच्या अशा साली काढतात, तीच ती वेलची, दालचिनी. चला हे बघ, हे आम्ही कशासाठी केलं माहिती आहे, म्हणजे पत्त्यारा पानं बिनं सगळं जे काय आहे ना ते याच्यामध्ये ठेवतात. ह्याच्यामध्ये टाकलं की ते खत होतं, बनतं.
हात पण लावू शकतो.
काय म्हणतो याला, काहीतरी म्हणतात, नाव आहे काहीतरी, नाही काहीतरी आहे नाव, विसरले मी.
खंडन.
गायर, याला काय म्हणतात गायर. त्या गायरीमध्ये सगळा कचरा टाकतात आणि मग त्याचं मग खत बनतं.
चल आता.
चला, बापरे, इथे बघ ते किती बरं रान आलंय. ही हळदीसारखी दिसणारी ही झाडं बघ, ही हळद नाहीये.
हळदच आहे ती. हळदच आहे, रानटी हळद आहे.
हो काय, कशी बघते. धुंद हवा बहर नवा, झोंबतो गारवा, धुंद हवा बहर नवा, झोंबतो गारवा. किती ना श्रावणात घन निळा बरसला, श्रावणात घन निळा बरसला, रिमझिम रेशीम धारा उलगडला, घामातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घन निळा बरसला. परत परत काय का अंगात येतं काय मध्ये मध्ये?
चला आता आपण बाय करूया सबस्क्रायबर्स ना.
Bye bye. हा, तर मी तुम्हाला बोलतो की की ह्याच्या हिच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कोकण कधी ना कधी ही येईल तेव्हा तुम्ही बघू शकता. पण आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की जर तुम्ही सबस्क्राईब केलात तर तुम्ही आमचे नव नवीन काय काय व्हिडिओ येतील ते बघू शकता. आणि आणि काय काय आमचे जुने आहेत ते पण बघा, कारण की ते पण तुम्हाला इंटरेस्टिंग लागतील.
हम्म.
आणि मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
भेटूया. हम्म.